रमा जेवायला बसली होती तेव्हा तिला मळमळ होऊ लागली, म्हणून ती उठली आणि वॉशरूमकडे धावली. तिच्या मागोमाग तिची सासू अमिताताई देखील वॉशरूममध्ये गेल्या आणि तिच्या पाठीवरून हात फिरवू लागल्या. त्या सुद्धा अजून जेवल्या नव्हत्या. थोड्या वेळाने रमा नॉर्मल झाली आणि म्हणाली, आई, आता माझी काहीच खाण्याची इच्छा होत नाही आहे. त्यावर सासूबाई म्हणाल्या, काही हरकत नाही सुनबाई, तू तुझ्या खोलीत जाऊन आराम कर, मी तुझ्यासाठी ज्यूस घेऊन येते. त्यावर रमा म्हणाली, नको आई, मला काही खावेसे वाटत नाही. तेव्हा अमिताताई म्हणाल्या, ठीक आहे सुनबाई, तू थोडा वेळ आराम कर, तोपर्यंत मी जेवून घेते. तेव्हा रमा संकोचून म्हणाली, आई, तो वॉशरूम थोडा घाण झाला आहे, मी साफ करून येईन. तेव्हा अमिताताई म्हणाल्या, सुनबाई, मी सर्व साफ करीन, तू तुझ्या खोलीत जा आणि आराम कर. त्यानंतर तिच्या सासूने संपूर्ण वॉशरूम साफ केले. मग त्या जेवायला बसल्या. तेवढ्यात त्यांची मुलगी पल्लवीचा फोन आला. ती म्हणाली, आई, तू काय करतेस? तर अमिताताई डाळ भात आणि भाजीचा घास बनवत सहजच म्हणाल्या, मी जेवते आहे बाळा. हे ऐकताच पल्लवी म्हणाली, इतका उशीर? मग त्यांनी सांगितले की सुनबाईची तब्येत थोडी बिघडली होती, म्हणूनच जेवायला थोडा उशीर झाला. त्यावर पल्लवी म्हणाली, अगं आई, तू वहिनीकडे इतकं लक्ष का देतेस? तू तिला डोक्यावर चढून का ठेवतेस? तिची तब्येत बिघडली होती ना, मग तू जेवायला उशीर का केलास? तेव्हा अमिताताई आपल्या मुलीला खडसावत म्हणाल्या, तुझे नुकतेच लग्न झालं आहे, तू गरोदर राहिल्यावर तुझ्या सासूबाई तुझी काळजी घेणार नाहीत का? यावर पल्लवी काहीच म्हणाली नाही आणि मनात विचार करू लागली की जेव्हा वहिनी डोक्यावर नाचेल ना तेव्हा आईला माझे शब्द आठवतील. मग थोडा वेळ गप्पा मारल्यावर तिने फोन ठेवला. इकडे उलट्या झाल्याने रमाला खूप थकवा आला होता, त्यामुळे अंथरुणावर पडून तिला हलकीशी डुलकी घ्यावीशी वाटली. तेवढ्यात तिच्या डोक्यावर एक प्रेमळ स्पर्श जाणवला. तिच्या समोर तिची सासू पाण्याचा ग्लास घेऊन उभी होती. आपल्या सासूबाईंना पाहून रमा उठण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा अमिताताई म्हणाल्या, सुनबाई, थोडं पाणी पी, मग तू आराम कर, तोपर्यंत मी स्वयंपाकघरातील भांडी साफ करते. रमा संकोचून म्हणाली, आई, माझ्यामुळे तुम्हाला किती काम करावे लागत आहे. अमिताताईंनी तिच्याकडे प्रेमळ नजरेने पाहिले आणि म्हणाल्या, तू एवढी मोठी बातमी देणार आहेस, मग मी स्वयंपाकघरातील काही काम करू शकत नाही का? मी देखील अशा टप्प्यातून एकेकाळी गेली आहे आणि मला अशा दिवसातील समस्या चांगल्या प्रकारे माहीत आहेत. तू फक्त आराम कर आणि तुझ्या तब्येतीची काळजी घे, बाकी कशाचीही काळजी करू नकोस. रमाला खूप बरे वाटले की तिची सासू इतकी समजूतदार आहे. पाणी पिऊन ती पुन्हा झोपली आणि सासू किचनमध्ये जाऊन कामाला लागली. तेवढ्यात रमाचा फोन वाजू लागला. तिने फोन रिसीव्ह केला. समोरून तिची नणंद पल्लवी म्हणाली, वहिनी, घरी अचानक बरेच पाहुणे आले आहेत. आता इतक्या लोकांची कामं मला नाही सांभाळता येणार.
तेव्हा राम रमा हसत हसत म्हणाली, ताई सगळं सहज होईल, तुम्ही कामाला हळूहळू सुरुवात करा. पूर्वी मी मी सुद्धा इतक्या लोकांसाठी जेवण बनवू शकत नव्हते, मी घाबरून जायचे, पण हळूहळू मीही सगळं शिकले, बरोबर ना? तेव्हा तिची नणंद टोमणे मारत म्हणाली, वहिनी तू मला तुझ्यासारखी समजतेस का? पाहुणे आले की तू आईबरोबर किचन सांभाळतेस, पण मला एवढं काम जमणार नाही. आता माझं माहेरचं घर ह्याच शहरात आहे, त्यामुळे काही फायदा व्हायला हवा. तू एक काम कर, तू किचनमध्ये जा आणि माझ्या घरच्या पाहुण्यांसाठी पटकन जेवण तयार कर आणि कुणाला तरी घेऊन पाठव. रमा हैराण होत म्हणाली, ताई मी आता इतक्या लोकांसाठी जेवण कसे बनवू शकते? तुम्हाला माहीत आहे की मी आता गरोदर आहे, मग तुम्ही माझ्याकडून इतक्या लोकांसाठी जेवण बनवण्याची अपेक्षा कशी करू शकता? तुमच्या सासूबाई खूप चांगल्या आहेत, त्या तुम्हाला मदत करतील, तुम्ही त्यांच्याशी एकदा बोलून बघा. तुम्हाला आता हळूहळू जेवण बनवायला सुरुवात करायला हवी. आता तुमचं लग्न होऊन चार महिने झाले आहेत. तेव्हा रमाची नणंद रागातच म्हणाली, वहिनी मी तुझ्यासारखी सासरच्या लोकांची कामवाली बनून दिवसभर जेवण नाही बनवू शकत. त्यामुळे तू चाळीस पंचेचाळीस चपात्या, मटर पनीरची भाजी, कोशिंबीर, बटाट्याची कोरडी भाजी आणि वरण भात बनवून पाठवून दे. आता तर तुझा दुसरा महिना चालू आहे, जास्त नखरे दाखवू नकोस. प्रेग्नंट असणारी रमा सकाळपासून उलट्या करून कमजोर झाली होती. तिला खूप थकवा जाणवत होता. तेवढ्यात सासूबाईंनी रागातच तिच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाल्या, पल्लवी मी तुला जेवण बनवायला शिकवलेले नाही का? त्यामुळे तू इथे तुझ्या वहिनीला ऑर्डर देत आहेस. जर तुला जेवण बनवायचं नसेल तर तू कुठल्या तरी हॉटेलमधून जेवण मागव. माझी सून तुझ्या सासरच्या घरची कामवाली नाही आहे, त्यामुळे ती तुझ्या ऑर्डरवर जेवण बनवणार नाही. आणि तू हे काय बोलत आहेस की तू तुझ्या वहिनीप्रमाणे सासरच्या माणसांसाठी एखाद्या कामवालीप्रमाणे जेवण बनवणार नाहीस? याचा अर्थ तुला असे वाटते का की सुनबाई आमच्या घरामध्ये जेवण बनवते म्हणजे ती या घरातील कामवाली आहे? नाही, असे अजिबात नाही. ही आमच्या घरातील सून आहे आणि ती फक्त आमच्यासाठी जेवण बनवते. तू तुझ्या घरची सून आहेस, त्यामुळे तुझ्या घरात काय करायचं ते तू बघ. एक वेळ मी पूर्ण सासरच्या लोकांसाठी जेवण बनवत असायची, त्यामुळे तुझी आई त्यावेळी सासरच्या घरची कामवाली होती का? आता तुझे नवीन लग्न झालं आहे, उद्या तुला मुलगी झाली आणि ती सासरी गेली तर ती तिच्या सासरी सासरची कामवाली होईल का? कोणतीही सून ही स्वतःच्या घरातील कामवाली नसते, पण तुझ्यासारखी माणसे असतील तर त्यांच्यासाठी जेवण बनवायला दुसऱ्यांच्या घरची सून लागते, तेव्हा त्या सुनेला कामवाली असल्याचे नक्कीच वाटते. म्हणून माझी सून तुझ्या घरच्या लोकांसाठी किंवा पाहुण्यांसाठी जेवण बनवणार नाही. आणि यापुढे माझ्या सुनेला कामवाली बोलण्याची हिंमत सुद्धा करू नकोस, नाहीतर मी तुझ्या सासरच्या लोकांना सांगेन की तुला सुद्धा कामवाली सारखीच ठेवा.
एवढं बोलून रमाच्या सासूबाईंनी रागातच फोन ठेवून दिला. पल्लवी आता स्तब्ध झाली होती, कारण तिची आई तिच्याशी आतापर्यंत कधीच एवढी उद्धटपणे बोलली नव्हती. तेवढ्यात तिच्या सासूबाई अहिल्याताई पल्लवीकडे आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, घरात खूप पाहुणे आले आहेत. तू एकटी एवढं जेवण कसं बनवणार? म्हणून मी रेस्टॉरंटमधून सगळे पदार्थ मागवले आहेत. तू फक्त गरमागरम चपात्या भाजून घे. मी पीठ मळून देते आणि तुला चपात्या भाजायला मदत करते. पल्लवीला आता स्वतःचीच लाज वाटू लागली. ती विचार करू लागली, माझ्या सासूबाई किती छान आहेत. त्या तर आधीच माझ्याबद्दल विचार करत होत्या आणि मी विनाकारण माझ्या वहिनीला फोन करून इतकं सांगितलं, त्यामुळे आई सुद्धा माझ्यावर रागवली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा तिच्या सासूबाई अहिल्याताई म्हणाल्या, काय झालं सुनबाई, तू का रडतेस? सगळी कामं तुलाच करावी लागतील असं वाटलं होतं का? नाही सुनबाई, असं अजिबात होणार नाही. माझ्या काळात घरात जास्त पाहुणे यायचे तेव्हा मलाही खूप काम करावे लागायचे. किचनमधून बाहेर पडायलाही वेळ मिळत नसे. मग हळूहळू घराची लगाम हातात आली तेव्हा सर्व माझ्या हातात आले. त्यामुळे मी घरी काही पदार्थ बनवते आणि काही बाहेरूनच मागवायचे. आता तू आली आहेस, तू पण हळूहळू सगळं शिकशील. सुनबाई, तू कशाचीही काळजी करू नकोस. मी इथेच आहे, मी सगळं सांभाळून घेईन. असं म्हणत त्यांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. पल्लवी भावूक झाली आणि तिने सासूला मिठी मारली आणि मनातल्या मनात विचार करू लागली की पाहुण्यांना मेजवानी देणे आणि त्यांच्यासाठी जेवण बनवणे हे एखाद्या मोलकरणीचं काम आहे. पण माझ्या आईने मला किती सहज समजावून सांगितले की जर आपण थोडी समज दाखवून काम केले तर आपण पाहुण्यांचे सहजच स्वागत करू शकतो. पल्लवी आता आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत किचनमधील इतर तयारी करण्यासाठी पोहोचली. संध्याकाळी पाहुणे घरातून निघून गेल्यावर तिने आपल्या वहिनीला फोन करून सॉरी म्हटले आणि आईलाही फोन करून आपल्या वाईट वागणुकीची माफी मागितली. आता ती आपल्याच कुटुंबातील मुलगी होती म्हणून तिची आई आणि वहिनीने तिला माफ केले. पण त्या दिवशी पल्लवीला खूप लाज वाटली की तिच्या मूर्ख वागण्याने अनेक नाती बिघडली असती. तिच्या सासूबाईंनी योग्य वेळी हुशारीने काम केले, त्यामुळे पल्लवीलाही तिच्या चुका कळून चुकल्या होत्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.